Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four न्यूजमध्ये आपलं स्वागत. युवासेना व शिवसेना सोलापूर शिवसेना जिल्हाप्रमुख गणेश वानकर यांच्या नेतृत्वाखाली नारायण राणे यांच्या फोटोला जोडे मारून त्यांनी केलेल्या बेताल वक्तव्याचा निषेध केला. यावेळी शहर प्रमुख गुरुशांत धुत्तरगावकर, विठ्ठल वानकर, बालाजी चौगुले, अमर बोडा, योगेश भोसले, ॲडव्होकेट मुनीनाथ कारमपुरी, अतुल भंवर, सचिन गंधुरे, उमेश जेटगी, धनराज जानकर आदींसह इतर पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते. केंद्रीय मंत्र्यांनी पदाची गरिमा राखत आपले वक्तव्य करावे, जेणेकरून राज्यात दुही होणार नाही, अन्यथा शिवसैनिक समर्थ आहेत. जय महाराष्ट्र. दिनेश सिंह चौहान, शिवसेना उपशहर प्रमुख, सोलापूर.
महाराजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. हिंदुस्थानचा कैवारी, प्रबोधनकार सुपुत्र, देव देश धर्म, मराठी मनाचे मानबंधू, हिंदू अस्मितेचे शिरोमणी, हिंदू हिंदुस्थानचे एकमेव हिंदू धर्मरक्षक मानेता माननीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या. गरिबांच्या कैवारी, महाराष्ट्रामध्ये नारायण कोंबडी चोर त्यांचा सत्यानाश करणारे शिवसेना पक्ष प्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांचा. जय भवानी.
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. आवाज कुणाचा? माननीय पक्षप्रमुख मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबाबद्दल हे कोंबडी चोर नारायण राणे आणि त्याच्या दोन पिलावळ अवलादी हे जे काय बाष्कळ बडबड करत आहेत आणि स्वतःचे टी आर पी वाढवून घे, स्वतःचं महत्व वाढवून घे, आज प्रयत्न चाललाय. आणि भारतीय जनता पार्टीने हे त्यांना एक कुत्रा म्हणून पाळलेलं आहे. ते कुत्र्याला सारखं बिस्किट टाकलं जातंय आणि ते भुंकत जातंय. त्याला हे आता बास कर म्हणो, तुझे हे प-, फक्त जे मीडियावरची टिवटिव आहे ना बंद कर म्हणो. खऱ्या आईचं जर दूध पिलं असेल तर येऊन दाखव, मैदानात ये म्हणो.
येऊन दाखवा म्हणा बोलायचा
तू लय गुंड गुंड म्हणतो ना, अरे आम्ही गुंड महागुंड आहे आम्ही.
महागुंड आहे.
तुला कसं आम-, तुझं काय करायचं आम्हाला चांगलं कळतं. शिवसैनिक आहेत आम्ही. बाळासाहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे, शंड म्हणून राहण्यापेक्षा गुंड म्हणून राहिलेलं कधी परवडलं. आणि तुझ्यासारख्या बांडगुळाला उद्धव साहेब लय मोठी लांबची गोष्ट आहे रे. आमच्यासारख्या शिवसैनिकांना एकदा भिडून दाखव. तुझी लायकीन तुझ्या आणि तुझ्या त्या गांजा खस दोन्ही पोरासांची काय अवकात त्यांची काय आहे त्यांची अवकात, त्यांनी ब- उद्धव साहेबावर बोलतात. अरे तुम्हाला स्वस्तातली प्रसिद्धी पाहिजे म्हणून हे जे चाललेलं नाटक आहे बंद करा, नाहीतर महाराष्ट्रातला शिवसैनिक जर मनावर घेतला तर तुम्हाला कुठं फिरू द्यायचं नाही, तुम्हाला घरोघरी लपून बसावं लागेल. अरे सगळीकडे पराभव झाला रे तुमचा, जनतेने तुम्हाला नाकारलंय, तुम्हाला मुंबईत पाडलंय, तुम्हाला चिक- को- कोकणात पाडलंय, तरी पण तुम्ही नुसतं भुंकण्याच्या जीवावर भारतीय जनता पार्टीने पाडलेल्या कुत्र्यासारखं तुम्ही बोलता. या नारायण राणेला आम्ही इशारा देऊ शकतो, तुझी आता चाललेली टिवटिव बंद कर, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये तुझा चांगल्या पद्धतीने बंदोबस्त केला जाईल. कोणताही शिवसैनिक याला सहन करणार नाही. आणि भारतीय जनता पार्टीला सुद्धा इशारा देतो, हे तुमची ताकद नाही आहे, तुमची ताकद नसल्यामुळे या तुमचं ह्याला पुढं करून तुम्ही जे चालू केलं राजकारण आहे थांबवा, नाहीतर महाराष्ट्रामध्ये आम्हाला तुमच्या विरोधात सुद्धा चांगल्या पद्धतीनं हिसका दाखवायची ताकद शिवसेना ठेवते. या सोलापूरच्या जिल्ह्यातला प्रत्येक शिवसैनिक हा नारायण राणेसाठी सक्षम आहे. उद्धव साहेब आणि मुंबईची शिवसेना फार दूरची गोष्ट आहे, अगोदर आमच्याबरोबर निपट रे, मग पुढचं पुढं बघू.
कारण इतर शहरात झालेलं आहे, अटक वॉरंट निघाले असं कळतंय.
नाही, महाराष्ट्रामध्ये नाशिक, पुणे, चिपळूण अनेक ठिकाणी गुन्हे दाखल झालेले आहेत. आतापर्यंत झालेले नाही, पण आता आम्ही सगळे पक्षाचे पदाधिकारी एकत्र बसून तोही प्रयत्न करूया की कायदेशीररित्या सुद्धा नारायण राणेवर गुन्हा दाखल करायचा आमचा मानस आहे.
Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.